हो रे झाकट पड्या, मी काय म्हणतो, कसं बे राजा, आपण डवऱ्याला तर आलो रोजानं, पण हे पिंजाच पाडते ना म्हणलं. मग काय तर झालं, हेच पिंजा पाडा लागला नाही आपला. बरं झालं ते पिंकरची गाडी आली म्हणून तिकडे गेला ते उतरवाले. हा वर आले म्हणून हाकलायला गेला.
येड्या, मी तुला पहिले सांगितलं ना रुपया. अरे रोज देते चारशे कोणी बी, पण कसा पिंड्या पाडते तुला माहित नाही का? मग काय तर छाकट पड्या झाबरू म्हणते ना त्याले. हा पाटला डवरे आणते ना ते इकडे घडी आहे ना का? मग इमानदार पोचदार काय काय म्हणते त्याला इमानदार घडी. मग म्हणून तर म्हणू लागलो तुले. अरे राजा सकाळी तो हो म्हणून दिलं, आता पिंड्या पडायला लागला म्हणलं आपला. घे ना दाबून मग आता. हम्म तीन डवरे गोरे बी खैस आहे ना, खापा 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 खापा.
पायाची लईच आग व्हायला लागली बेटा झाकट पड्या, भयानक पायाची आग व्हायला लागली ना बे, काय सांगू. मन लय कंटाळा लागला बा, दुपार झाली मन लयच विचार यायला लागला आता. साला साडेबाराच वाजले, कसं पळून जावं का काय डवरे सोडावं काय समजा लागलं नाही. रोजान जाणं लोकांचे लय भारी आहे बाबा डवऱ्याले, लय कठीण आहे, मरणाचे गुडघे दुखा लागले ना, काय करू.
बरं झालं का ते चिंट्या आला का पिंकरची गाडी घेऊन, पिंकरची गाडी घेऊन आला, बरं झालं साला पिंकर उतरवायला गेला ते. हा चल जरास बसू मग तिथं. हम्म काय करते इथं बरोबर जात नाही कुठं गोरे.
अबे लेका हे पळून जाईल ना गोरे, मग काय का थांबते का लेका? मग काय तर आपल्यावर चिडेल ना ते, तप्पल ना म्हणलं. हा दोघे लेक भामटे झाले म्हणून लेका, जरासं गोऱ्यावर लक्ष ठेवा म्हणलं, पाय म्हणन ना तिकडे. हा मग काय तर हे तिन्ही डवरे घेऊन पळले म्हणलं गोरे, गोरे का साधे नाही आले का? होय गोर, अरे अरे बैला लेका चना खाते का लेका एवढा खारट चना? गोरा गोरा.
अबे ओय, काय गप्पा छाटा लागले. चला पिंकर उतरू चलायचे, चला जा तुम्ही तिकडे जा दोघं जण, मी वीरवर ते वानेर आले तिकडे वानेर हाकलून येतो म्हणलं. पिंकर उतरून टाका तुम्ही ते गाडीतले दोन तीन, हो ते काढा तेवढे पिंकर आणि बैला बांधून ठेव गाडीले.
बरं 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 झबरूता, हो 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 बस जातोच म्हणलं आम्ही बैलगाडी जवळ जातो म्हणलं. हो.
अरे ये ना इकडे ये ना, काय झाकाट पडायले काय अबे, ये ना ये पटपट उतरून टाकू बैलगाडीतली, ये बैल बांधले म्या.
काय रे बा, एक ते एकच काम लावायला पाहिजे का? हे काय काम लावते का आपल्याला? हा मग काय तर चला चला आपल्यावर पोझिशन आली म्हणून आपण काय या लागते डवऱ्याला राजा. मग काय तर पाहिले का शाळा शिकलो असतो हे आपल्यावर आली नसती पाहिजे.
घे ना राजा, जास्तीच भाषण गाले करतं, घे ना वर, होय ना, होय पिंकर ते वर का मी चढू वर, होय लवकर वर. हम्म हं, आण दे.